बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. जालिंदर सुपेकरांवरती राजू शेट्टींनी गंभीर आरोप केलेत. सुपेकर आणि अमिताभ गुप्तांनी मिळून भ्रष्टाचार केला. कैद्यांच्या दिवाळी फराळाच्या नावाखाली हा भ्रष्टाचार करण्यात आला. 1200 रुपये किलोची काजू कतली खरेदी करण्यात आली, मात्र प्रत्यक्षात कैद्यांना स्वस्तातला फराळ देण्यात आला असं देखील राजू शेट्टी यांनी म्हटलंय.
वरिष्ठ पोलीस अधिकारी अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर या जोडगोळीनं पोलीस दलामध्ये अक्षरशः भ्रष्टाचार करून धुमाकूळ घातलेला आहे. वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे दोघं जोडीनं असतात. अमिताभ गुप्ता पुण्याचे पोलीस कमिशनर असताना ACP म्हणून, DCP म्हणून या ठिकाणी जालिंदर सुपेकर त्यांच्या पाठोपाठ होतेच. आणि या दोघांनी मिळून महाराष्ट्रातल्या कारागृहांना लागणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या वस्तू मार्केटमधनं खरेदी केल्या जातात त्या खरेदीमध्ये मोठा घोटाळा केला आहे. या घोटाळ्याची व्याप्ती ही 500 कोटीपेक्षा जास्तीची आहे.
तर अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकरनं शस्त्र परवाने विकले. जवळपास 500हून अधिक शस्त्र परवाने त्यांनी विकले. शस्त्र परवाने जवळजवळ 15 ते 20 लाख रुपयांना विकण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी या संदर्भातले गंभीर आरोप केलेत.
सुपेकर या दोघांनी मिळून 531 परवाने दिले त्यांच्या काळामध्ये. त्या 531 परवान्यामध्ये कमीत कमी 500 परवाने जे आहेत यांनी पैसे खाऊन दिलेत. म्हणजे खालच्या PI, ACP, DCP यांना फोन करून बोगस कागदपत्र पण यांनी मंजूर करून 20 लाख रुपये घेतल्यानंतर मंजूर करायला लावलीत. आणि आता हे स्वतः सांगतात की खालून माझ्याकडे आलं म्हणून मी सही केली, परंतु अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचं आहे.
तर जालिंदर सुपेकरनं 500 कोटी रुपये मागितले. अमरावती कारागृहातील कैद्यांच्या वकिलानं
सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारणतः सकाळी 9 ते 12:30पर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी 1,500 कोटीची प्रॉपर्टी आहे, हे तू 550 कोटी रुपये मला दे, मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू 550 कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो, अशा प्रकारे त्यांनी 2023मध्ये सांगितलेलं आहे.
तर मी कुणाकडेही पैसे मागितले नाहीत असं सुपेकरांनी म्हटलंय. माझ्यावरचे सर्व आरोप हे निरर्थक आहेत. आरोपानंतर जालिंदर सुपेकरांनी हे स्पष्टीकरण दिलंय. काय म्हटलंय सुपेकरांनी आपण पाहूया.
बोललो, पैशांची मागणी केल्याचे आरोप धादांत खोटे आहेत. सर्व आरोप केवळ माझ्या बदनामीसाठी आहेत असं देखील सुपेकरांचं म्हणणं आहे. वरिष्ठांचं न ऐकल्यावर कधीच निलंबन केलं जात नाही. विरोधातील भूमिका, ड्युटी वेळचा बेजबाबदारपणा, गलथानपणा याबाबतचा आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. त्या रिपोर्टनुसारच संबंधित अधिकारी सुपेकरांनी म्हटलंय. आमचं म्हणणं न 20ला आम्ही अमरावती जेलला भेट दिली होती असं देखील ते म्हणतायत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आता माझ्यासोबत संपर्कामध्ये आहेत. राजूजी, स्वागत आहे तुमचं. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय.
जी. जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्ता
ही जी जोडगोळी काम करताना दिसत आहेत, ज्यावेळी अमिताभ गुप्ता पुण्याचे आयुक्त होते त्यावेळी जालिंदर सुपेकर त्यांच्या कार्यालयामध्ये होतेच त्यांना सहाय्य करायला.
जी.
अमिताभ गुप्तांची बदली तुरुंग विभागात झाली तर हे पाठोपाठ लगेच त्यांच्या त्या विभागात गेलेच. आणि या दोघांनी मिळून पुणे आयुक्त म्हणून काम करत असताना बरेच घोळ केलेले आहेत. त्याच्यानंतर आता तुरुंगात बरेच गोष्टी केलेल्या आहेत.
जी.
आणि ह्या दोघांच्या सुपीक डोक्यातून एक कल्पना अशी आली की महाराष्ट्रातल्या ज्या वेगवेगळ्या कारागृहामध्ये यापूर्वी ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केल्या जायच्या त्या विभागीय पातळीवर टेंडर काढून खरेदी केल्या जायच्या
जी.
आणि छोटे मोठे पुरवठादार त्या वस्तू पुरवायचे. त्यांनी अशा पद्धतीची म्हणजे त्यांना यांना जे काय पाहिजे तो ठेकेदार निवडता यावा यासाठी मग त्याची छोट्या छोट्या व्यापाऱ्यांची किंवा पुरवठादारांची एवढा उलाढाल असणं शक्यच नसतं. म्हणजे ते त्यातनं आपोआप बाजूला होतात, स्पर्धा कमी होते आणि ती आपल्या मर्जीत असणाऱ्या त्यांच्या आणि त्यातून प्रचंड भ्रष्टाचार करायचा असा यांचा मनसुबा होता.
जी.
आणि त्या पद्धतीनं सेंट्रलाइज टेंडर काढलं गेलं. मला एक सांगा की भाजीपाला जर का समजा कोल्हापूरचा एखादा ठेकेदार असेल तर तो नागपूरच्या जेलला कसा काय पाठवू शकतो?
जी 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 जी
म्हणजे या ज्या गोष्टी आहेत, नाशवंत माल आहे तो एवढ्या लांब होऊ शकत नाही. दुधासारखा पदार्थ जो लगेच खराब होतो आणि त्यामुळे त्या त्या विभागामध्ये जे मिळणारं उपलब्ध जे पुरवठादारक आहेत त्यांच्याकडनं घेणं हे संयुक्त होतं.
जी.
परंतु त्यांनी सेंट्रलाइज 500 कोटीची ही खरेदी करत असताना खरेदीचे दर लावलेले आहेत.
जी.
उदाहरणार्थ वॉशिंग मशीन असेल, जनरेटर असेल किंवा त्याची सिंगल सिंगल एखादी वस्तू खरेदी करत असताना दर रिटेलचा पावताय एक सविस्तर असा तक्ताच मी तयार केलेला होता आणि तो तक्ता मी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक तर आश्चर्य व्यक्त केलं आणि मला त्यांनी विनंती केली की एक महिना थांबा, मला एक महिना मुदत द्या, मी त्याची तक्रार करतो.
जी. जी. जी.
आणि माझ्या समोर त्यांनी तत्कालीन तुरुंग विभागाचे महानिरीक्षक सुहास वाक्यांना फोन करून सांगितलं की ही जी माहिती आहे ती एक महिन्याच्या आत मला मिळाली पाहिजे आणि जी काही ज्या अनियमितता त्या मी तपासणार आहे.
जी. जी जी. जी.
त्यालाही आता 1.5 महिना झाला पण पुढे काही झालेलं नाही आहे.
या सगळ्यावरती शेट्टी साहेब, या सगळ्यावरती या दोघांवरती किंबहुना या दोघांवरती कोणत्या पद्धतीची कारवाई व्हावी किंवा या दोघांवरती काय कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतंय?
अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर दिवाळीला यांनी मार्केटमधनं कतली 1200 रुपये किलो मिळते का? पण ती खरेदी 1200 रुपये किलोनं काजू कतली केली आणि प्रत्यक्षामध्ये फरसाणा असेल, शेव असेल, बाकीचा चिवडा असेल, हा हल्दीराम किंवा चितळे असे एकापेक्षा एक जे काही मार्केटमध्ये ब्रँड आहेत जे प्रचंड लोकप्रिय आहेत त्याच्यापेक्षा जास्त किंमत लावली, पण दुय्यम दर्जाचे टुकार दर्जाचे मिळेल त्या पद्धतीनं हे चिवडा म्हणा, लाडू म्हणा हे खरेदी केले आणि ते खरेदी करत असताना त्याला बुरशी लागलेले, कैदी खात नव्हते.
जी.
अनेक तुरुंग निरीक्षकाने तर हा माल ताब्यात घ्यायला सुद्धा नकार दिला. इतक्या निकृष्ट दर्जाचा 5 कोटीचा हा जो काय फराळाचा खरेदी झाली याच्यामध्ये अनेक अनियमितता आहेत. त्याचबरोबर अजून एक प्रकरण मी मुख्य सचिवांच्या लक्षात आलं की एक ऑर्डर की माल 19 तारखेला पोहोचला, त्याची मागणी 20 तारखेला झाली आणि ऑर्डर झाली 23 तारखेला.
जी.
मग 23 तारखेला ऑर्डर होणार आहे ते स्वप्न पडलं काय, 19 तारखेला माल ताब्यात कसा घेतला? हे अशा प्रकारच्या अनेक म्हणजे अरेबियन नाईट्स मध्ये शोभतील अशा प्रकारच्या सुरस आणि चमत्कारिक कथा या दोघांनी निर्माण केलेल्या आहेत.
जी. या दोघांवरती काय आणि कोणत्या पद्धतीची आता कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये अजून एक प्रकरण गंभीर पुढे आलेलं आहे की हे जालिंदर सुपेकर जेव्हा जळगावला जिल्हा पोलीस अधीक्षक होते त्यावेळी तिथले एक पोलीस अधिकारी, पोलीस इन्स्पेक्टर यांना दिवाळीला हे सोनं मागतात, हप्ते मागतात आणि ते मी देऊ शकत नाही म्हणून माझा मानसिक छळ करतात, म्हणून एक सुसाईड नोट लिहून त्यांनी आत्महत्या केली आहे. त्याला 12 वर्ष झाली.
जी
म्हणजे आजच मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं की त्या नाझरे नावाचा हा जो काय पोलीस अधिकारी आहे त्यांना आत्महत्या केलेली आहे, सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे, ती केस रिओपन करा की हे सुपेकरांनी कुठं कुठं नोकऱ्या केल्या, काय काय गोंधळ घातला हे सगळं कळायला पाहिजे. अमिताभ गुप्तांचे काय काय कारनामे आहेत ह्याची चौकशी झाली पाहिजे. 2च दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं होतं, मंत्रिमंडळातला माझा सहकारी असो किंवा एखादा शासकीय अधिकारी असो, तो जर भ्रष्टाचार करत असेल तर त्याला आम्ही थेट तुरुंगात टाकू.
जी
मुख्यमंत्र्यांना मला एवढंच विचारायचं आहे की आम्ही हे सगळे पुराव्यानिशी तुम्हाला आता दिलेले आहेत, ह्या लोकांना कधी तुरुंगात टाकता का?
शेट्टी साहेब, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
मंत्रालयात कुणाचा हात आहे यांच्या या पाठीशी, कुणाचा
माझा आवाज येतोय आपल्याला? माझा आवाज आपल्याला येतोय?
स्पष्टीकरण आता मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे.
जी. या सगळ्यामध्ये या दोघांना सुद्धा राजकीय वरदहस्त आहे असं वाटतं?
100% आहे, त्याशिवाय एवढी त्यांची हिंमत होणारच नाही.
कोणाचा आपण थेट नाव घेऊ शकाल?
आणि मग कशासाठी वरद?
आपण थेट नाव घेऊ शकाल? जी
मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेचा कराचा पैसा तुरुंगाच्या कैद्यावर जो काही खर्च होतो तो अशा पद्धतीने जर गैरमार्गाने तुम्ही त्याच्यावर जर हात मारत असाल, जे कोणी असत मला माहित नाही कोण आहेत ते, परंतु त्यांच्या वरदहस्तामुळे हे असं ऐकलं की मध्यंतरी 2 महिन्यापूर्वी मी पुण्यामध्ये एक प्रेस घेऊन हा सगळा कारनामा यांचा उघडकीस आणलेला होता.
जी जी
त्यावेळी 8 दिवसानंतर विधिमंडळाचं अधिवेशन चालू होतं.
जी
माझे मित्र असणारे आमदार सचिन अहिर यांना मी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित करायला लावला, त्याला दिलेलं सरकारचं उत्तर. त्याच्यानंतर मग सुपेकरांनी अशी वल्गना केली, काय झालं, 4 दिवस बातम्या आल्या, विधान परिषदेत चर्चा झाली, कोण आमचं वाकडं करतंय, अशी जर का भाषा असेल तर निश्चितच याच्या पाठीमागे कुणीतरी असल्याशिवाय यांची भाषा अशी येणार नाही, हे लक्षात ठेवा.
जी आपली पुढची स्टेप काय असणार आहे? जर याच्यावरती काहीच कारवाई झाली नाही तर आपण आपल्या पद्धतीनं काय पाऊल उचलणार आहात?
मी येत्या आठवड्यामध्ये राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी मला शब्द दिलेला होता की मी त्याची सखोल चौकशी करेल.
जी
त्याला 1.5 महिना होऊन गेला.
त्यांनी एक महिन्याची मुदत मागितली होती, त्या मुदतीचं काय झालं हे विचारायला मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसापूर्वी जे वक्तव्य केलेलं आहे की मंत्री असला तरी त्याला तुरुंगात आम्ही टाकू, मग ह्या.
त्यासाठी वळतोय पुढल्या बातमीकडे. हगवणे जेसीबी प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. तिन्ही आरोपींना 7 जूनपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.